लोकसभा निवडणुकीत काँग्रेसी विचारांचे विशाल पाटील हे अपक्ष म्हणून निवडणुकीत विजयी झाले. त्यांच्या या विजयामुळे सांगलीत आजही काँग्रेसचंच वर्चस्व असल्याचं पाहायला मिळालं. पण त्यांच्यामुळे सांगली लोकसभेतील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रहार पाटील यांचा पराभव झाला आणि त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये वादाची ठिणगी पडली. सांगलीतील काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांच्यामुळेच विशाल पाटील यांना विजय मिळवता आला हे आता सर्वांनाच समजलंय. त्यामुळं लोकसभा निवडणुकीनंतर नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील आणि आमदार विश्वजित कदम यांची जोडी महाराष्ट्राच्या राजकारणातील चर्चेचा विषय ठरली. पण या दोन्ही नेत्यांनी आता महाराष्ट्रात काँग्रेसचाच मुख्यमंत्री बनवण्यासाठीचं रणशिंग फुंकले. मिरजेत काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अपक्ष म्हणून निवडून आलेले काँग्रेसचे खासदार विशाल पाटील आणि आमदार विश्वजित कदम यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी सांगली जिल्ह्यातील मुख्यमंत्री होईल की नाही हे माहीत नाही, पण काँग्रेसचा मुख्यमंत्री यावेळी नक्की होईल असं विश्वजित कदम म्हणाले. त्यामुळे राजकीय वर्तुळात याची जोरदार चर्चा रंगली असली तरी येत्या विधानसभेला विश्वजित कदम यांच्या पलूस कडेगाव मतदारसंघात कोण आमदार होणार हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. पलूस कडेगाव या तालुक्यात व मतदारसंघात आजपर्यंत कदम विरुद्ध देशमुख म्हणजेच काँग्रेस विरुद्ध भाजप अशा राजकीय लढाया रंगलेल्या आहेत. डॉक्टर पतंगराव कदम आणि संपतराव देशमुख यांचा राजकीय संघर्ष सर्वत्र गाजला. आजही ही लढाई सुरूच आहे. डॉक्टर विश्वजित कदम आज या मतदारसंघाचे नेतृत्व करत आहेत, तर त्यांच्या विरोधात संपतराव देशमुख यांचे पुत्र संग्राम सिंह देशमुख संघर्ष करत आहेत. देशमुख आज भाजपमध्ये आहेत. पृथ्वीराज देशमुख भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत. काँग्रेसकडून माजी आमदार मोहनराव कदम, आमदार विश्वजित कदम हे नेतृत्व करत आहेत. पलूस कडेगाव मतदारसंघास 2009च्या अगोदर भिलवडी वांगी हे नाव होतं. या मतदारसंघातून 1985 पासून 1995 आणि नंतर संपतराव देशमुख यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीचा अपवाद वगळता 2014च्या निवडणुकीपर्यंत पतंगराव कदमच विजयी झाले. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत पृथ्वीराज देशमुख यांच्या विरोधात पतंगराव कदम यांनी लढण्याचा निर्णय घेतला होता.
तेव्हापासून 1995चा अपवाद वगळला तर 6 वेळा ते निवडून आलेले आहेत. राजकारणात यशामागून यश मिळत असताना गावातली कामं करणं त्यांनी कधीही सोडलं नाही. 1999मध्ये उद्योग आणि जलसंधारण खात्याचे मंत्री म्हणून त्यांना संधी मिळाली. 1999 ते 2003 या काळात विलासराव देशमुख आणि 2003 व 4 या कालावधीत सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री होते. मात्र त्यावेळी मुख्यमंत्री पदासाठीही पतंगराव कदम यांच्या नावाची चर्चा झाली होती. 6 वेळा आमदार म्हणून ते निवडून आले आणि 18 वर्ष ते मंत्री होते. वन खाते, उद्योग, मदत आणि पुनर्वसन, सहकार अशी खाती त्यांनी सांभाळली. पलूस कडेगाव या मतदारसंघातून पतंगराव कदम 1985, 1990, 1999, 2004, 2009 आणि 2014 अशा 6 वेळा निवडणुकांमध्ये ते जिंकले. या मतदारसंघाचे आमदार म्हणून 29 वर्ष त्यांची कारकीर्द होती. 1999च्या निवडणुकांच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस हा वेगळा पक्ष शरद पवारांनी स्थापन केला. त्यावेळी काँग्रेसमधले काही नेते शरद पवारांच्या पक्षात गेले, मात्र पतंगराव कदम यांनी काही काँग्रेस पक्ष सोडला नाही. सांगलीतील वांगी भिलवडी विधानसभा मतदारसंघातून एखादा अपवाद वगळता ते सातत्यानं भरीव मताधिक्यानं निवडून येत होते. पतंगराव कदम राजकीय वर्तुळात अगदी दिलदार पण स्पष्ट वक्ते म्हणून प्रसिद्ध होते. त्यांच्याकडे गेलेल्या व्यक्तीला शक्य ती मदत करण्यास ते कधीच मागे पुढे पाहत नसत. मात्र रोखठोकपणामुळे काही वेळा अडचणीतही येत असत. गेल्या 53 वर्षात संस्थेची प्राथमिक ते पदव्युत्तर तसेच वैद्यकीय, अभियांत्रिकी अशा विविध क्षेत्रातील अभ्यासक्रम शिकवणारी 180 शाळा कॉलेजेस असून त्यात तब्बल 1.5 लाख विद्यार्थी शिक्षण घेत असून सुमारे 20,000 कर्मचारी नोकरीस आहेत. त्यामध्ये दिल्ली आणि दुबईमध्येही त्यांनी कॉलेजांची स्थापना केलेली आहे. शिक्षणासह सहकाराच्या क्षेत्रातही त्यांनी अनेक संस्थांची स्थापना केली. भारती सहकारी बँक, सोनहिरा सहकारी साखर कारखाना, सागरेश्वर सहकारी सूतगिरणी, सोनहिरा कुक्कुटपालन संघ, कृष्णा वेरळा सूतगिरणी यासह पुणे, सांगली आणि कडेगावमध्ये भारती बाजार आणि महिला औद्योगिक सहकारी संस्थांचा त्यामध्ये समावेश आहे. भारती विद्यापीठासह या संस्था आणि विविध ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी हजारो गरीब कुटुंब आणि विद्यार्थ्यांनाही भरीव मदत केली आहे. डॉक्टर पतंगराव कदम यांच्या निधनानंतर त्यांचे चिरंजीव राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री विश्वजित कदम एक राजकारणी म्हणून त्यांनी स्वतःला सिद्ध केलेलं आहे. राजकारण, समाजकारण, शिक्षण, क्रीडा आणि सहकार क्षेत्रात त्यांचा मुक्त वावर आहे. विश्वजित हे सहकार, शिक्षण आणि क्रीडा या क्षेत्रात सक्रिय आहेत. या तिन्ही क्षेत्रात त्यांनी स्वतंत्र ठसा उमटवलाय. रयत शिक्षण संस्थेच्या संचालक मंडळावर मनोनीत सदस्य तसेच याच संस्थेच्या कार्यकारी मंडळावरही ते आहेत. भारती विद्यापीठ अभिमत विद्यापीठाचे ते उपकुलगुरू आहेत. सोनहिरा साखर कारखाना आणि सागरेश्वर सहकारी सूतगिरणीच्या संचालक पदावरही ते दीर्घकाळ होते. ते भारती सहकारी बँकेचे चेअरमन आहेत. त्याशिवाय लोकांमध्ये मिसळून त्यांना जाणून घेऊन काम करण्याच्या त्यांच्या पद्धतीमुळं पलूस कडेगाव मतदारसंघात त्यांची ताकद आहे. तसंच त्यांच्या मागं स्वर्गीय पतंगराव कदम यांचा वारसाही आहे. या सर्व बाजू त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. त्यांचे पारंपरिक विरोधक असलेले पृथ्वीराज देशमुख आणि संग्राम देशमुख हे दोन सहकारी साखर कारखाने, दोन सूतगिरण्या, दोन दूध संघ या माध्यमातून कडेगाव तालुक्यात कार्यरत आहेत. शिवाय जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणूनही संग्राम देशमुख आपली जबाबदारी पार पाडत आहेत. त्यांनी आपल्या कामात नेहमीच पारदर्शकता ठेवण्याचा प्रयत्न केलाय. जनतेत मिसळून जनतेचे प्रश्न सोडवण्यात त्यांचा हातखंडा आहे. मतदारसंघात तेही आपली ताकद सांभाळून आहेतच, शिवाय त्यांच्या मागं भाजपची देखील मोठी ताकद आहे. आगामी 2024च्या निवडणुकीच्या दृष्टीनं भाजपचे उमेदवार म्हणून संग्राम देशमुख यांचं नाव याआधीच जाहीर करण्यात आले, तर काँग्रेसकडून आमदार विश्वजित कदम निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. जिल्हा परिषदेचे अध्यक्षपदाच्या कालावधीत केलेले विकास कामं व केंद्र व राज्यात भाजप सत्ता असल्यानं त्याचा फायदा संग्रामसिंह देशमुख यांना होण्याची शक्यता आहे. प्रिय डॉक्टर पतंगराव कदम यांनी मागील 30 वर्षात तालुक्यात केलेल्या विकास कामांचा कायापालट व काँग्रेसकडून विश्वजित कदम यांनी केलेल्या विकास कामांची पोचपावती घेऊन ते रणांगणात उतरणार आहेत. याचा फायदा काँग्रेसला होणार आहे. एकंदरीत या तालुक्यात काँग्रेसला आगामी निवडणुकांमध्ये भाजपचंच मोठं आव्हान राहणार आहे. आता येत्या विधानसभेला हे दोन तरुण तगडे उमेदवार एकमेकासमोर येणार आहेत. या दोघांमधून नेमकं पलूस कडेगावचा आमदार कोण होणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.